नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबक या गावामध्ये आलेलो आहे, कडेगाव तालुका, जिल्हा सांगली. धनंजय जगदाळे यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, ध्यासपर्व ॲग्रो एजन्सी जे मालक आहे आपले सूर्यवंशी साहेब यांच्या नियोजनाखाली हा प्लॉट आहे. आपले सगळे प्रोडक्ट पण यांच्याकडे आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर, बरोबर, दहा नऊ दोन हजार चोवीस, दहा सप्टेंबर रोजी हा प्लॉट तुम्हाला आता बघितल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटेल की हे खोडवा प्लॉट मध्ये उभे. तो मित्रांनो, हा सुरू प्लॉट आहे आणि हा एवढा सुंदर प्लॉट आहे सूर्यवंशी साहेबांच्या नियंत्रणाखाली आणि आपले सगळे प्रोडक्ट सुद्धा याला वापरलेले. एवढा सुंदर प्लॉट आहे की मी एवढे प्लॉट बघितले. दररोज आपण प्लॉटवरती असतो, अनेक नवीन नवीन शेतकऱ्यांशी भेटीगाठी होतात, परंतु इतका सुंदर प्लॉट मला आजपर्यंत नाही पाहायला मिळाले या वर्षामध्ये. म्हणजे अतिशय सुंदर, एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढा जबरदस्त प्लॉट मी तरी नाही बघितला. मित्रांनो, आपण यांच्याकडून समजून घेऊ की नेमकं याला खर्च किती लागला. एवढा तुम्ही जो प्लॉट डेव्हलप केला तर निश्चित आम्हाला असं वाटतंय की तीन चार लाख रुपये एकराला खर्च केला असेल. तुम्ही सांगायचं काय, म्हणजे तुम्ही काय असं ट्रीटमेंट दिलं?
सर म्हणजे मला सांगायला म्हणजे अभिमान वाटतो वाटतो की तुम्ही तीन लाख म्हणताय, पण याच्या फिफ्टी पर्सेंट म्हणजे फिफ्टी पर्सेंट नाही फोर्टी पर्सेंट सुद्धा केलेला नाही मी खर्च आतापर्यंत.
अच्छा,
ह्याला खर्च मग वैयक्तिक फक्त औषध आणि खताचा खर्च बघील तर फक्त सत्तर ते ऐंशी हजार रुपये फक्त खर्च आहे खताचा. आता त्यांचा बियाणाचा खर्च वगैरे तो वेगळा आहे, पण माझा खर्च त्यांचा ऐंशी हजार
तो वेगळा फक्त तुम्ही हा म्हणजे लागवड बेसल डोस
बेसल डोस सगळं पकडून एक लाख मॅक्सिमम, एक लाख एक लाखापेक्षा मॅक्सिमम खर्च झालेला नाही. प्लॉट पन्नास गुंठ आहे ना, पन्नास गुंठे प्लॉट आहे,
हा पन्नास गुंठे प्लॉट साठी एक लाख रुपये फक्त खर्च केलेला आहे.
एक लाख रुपये खर्च फक्त. सर आपण जे वापरतो ते फक्त व्हेज आणि प्रॉपर म्हणजे ब्रँडेड वापरले सगळं, हलकं फुलकं काय केलेलं नाही.
एकदम बरोबर. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की फक्त ब्रँडेड ज्या चांगल्या कंपन्या आहेत त्यांच्याच बुरशीनाशक, कीटकनाशक, खत असं यांनी वापर केलेला आहे आणि आपले जे प्रोडक्ट आहे जम्बो, स्टम्प एक्सपर्ट आणि हो याच्यावरती त्याला पण वापर केलेला आहे.
त्यातनं जम्बो स्टंपचा वापर झालेला आहे प्रॉपर. जम्बोचे तीन ते चार ऍप्लिकेशन झालेले आहेत, स्टंपचे दोन ऍप्लिकेशन झालेले आहेत त्याला
हा, अच्छा, दोन वेळेस स्प्रे आणि तीन वेळेस जम्बो ड्रिप मधून है ना.
ड्रिपमधून दिले. आणि अजून अजून दोन वेळा देणार आहे मी जम्बो याला चालू.
हा, म्हणजे टोटल पाच डोस ते जम्बोचे करणार. आपण जे आपले शेतकरी यांना सुद्धा विचारू की तुम्ही जम्बोचं किती वेळेस वापर केला ड्रिप मधून?
तीन वेळा.
तीन वेळेस.
तीन
आणि स्टंप एक्सपर्टच्या फवारण्या किती घेतल्या?
दोन वेळा.
दोन वेळेस फवारण्या आल्या.
हो.
तर तुम्ही बघा, म्हणजे मी तर म्हणतो की शेतकरी म्हणतात की खूप खर्च लागतो अद्रक पिकाला, पण अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय सुंदर असं उत्पादन आपल्याला निश्चित घेता येतं. तर मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की या एरियामध्ये आता यांचं तुमचं वांगीमध्ये दुकान आहे ना, तर या सगळ्या एरियामधले जे शेतकरी त्यांनी निश्चित यांच्याशी संपर्क साधून एकदम कमी खर्चामध्ये कसं उत्पादन घेता येईल याच्यासाठी यांच्याशी संपर्क साधून यांचं मार्गदर्शन घ्यावं असं मला वाटतं.
वांगी.
कारण आम्ही आता यांच्या बरेच शेतकऱ्यांना भेटलो, त्याच्यातून असं लक्षात आलं की फक्त ऍक्च्युअल जे लागतं फक्त तेच द्यायचं, ब्रँडेड चांगलं द्यायचं आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं शेतकऱ्याला मिळवून देता येईल याच्यावरती त्यांचा फोकस आहे. तर खूप खूप धन्यवाद तुमचा, तुमच्या हातावरच्या ट्रीटमेंटचा प्लॉट, तुमच्या हाताखालचा जो ट्रीटमेंटचा प्लॉट आहे तो बघून आम्ही अतिशय म्हणजे प्रसन्न झालो की असं जर प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन काढून देणारे जर दुकानदार असले तर निश्चित शेतकऱ्याचा सुद्धा खूप मोठा फायदा होईल. आणि मला असं वाटतं की निश्चित तुमचं इतर शेतकऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन लाभेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.